तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील सामाजिक कार्यकर्ते पवन घुगरे यांनी गावातील खुदावाडी रोड व खंडोबा परिसरात स्वच्छता उपक्रम राबवून परिसराची स्वच्छता केली आहे. यावेळी त्यांनी केवळ कचरा व घाण साफ केली नाही, तर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये खडक टाकून ते मार्ग सुरळीत करण्याचे महत्त्वपूर्ण काम देखील केले आहे. तसेच ग्रामस्थांना अनेक दिवसांपासून या परिसरातील अस्वच्छता व खड्ड्यांमुळे त्रास सहन करावा लागत होता. पावसाळ्यात तर या रस्त्यांची स्थिती अधिकच बिकट होत होती. या परिस्थितीत गावाच्या हिताचा विचार करून पवन घुगरे यांनी स्वतःहून पुढाकार घेत हा उपक्रम हाती घेतला आहे. त्यांच्या या कामामुळे परिसर स्वच्छ, नीटनेटका व सुरक्षित बनल्याने ग्रामस्थांना दिलासा मिळाला आहे. या उपक्रमामध्ये पवन घुगरे यांनी कोणत्याही शासकीय मदतीशिवाय स्वतःच्या पुढाकारातून व सामाजिक जाणीव ठेवून हे कार्य पूर्ण केले आहे. गावाच्या विकासात प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे हा संदेश त्यांनी प्रत्यक्ष कृतीतून दिला आहे. पवन घुगरे यांच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांच्या या उपक्रमशीलतेचे अभिनंदन केले जात आहे. गावातील युवकांसाठी त्यांनी आदर्श निर्माण केला असल्याचे गावकरी मत व्यक्त करत आहेत. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.